तर तुम्ही देखील 10वीची परीक्षा पास झाला असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला मिळणार आहे 2 लाख रुपये. तुमची टक्केवारी जर जास्त असेल तर नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. तर काय आहे योजना आपण पाहूया. माझ्या व्हॉट्सअपवरती पण आलेला एक व्हॉट्सअपवरती मेसेज आलेला आहे, तर ते मेसेज तुम्हाला मी वाचून दाखवतो आणि नंतर त्या योजनाचा काय लाभ आहे ते सविस्तर सांगतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना शैक्षणिक वर्ष 2021 पासून लागू असा मेसेज आलेला आहे आणि त्यावरती लिहिलेला आहे, इयत्ता 10वीमध्ये 90% किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळालेल्या अनुसूचित जाती विद्यार्थ्यांसाठी पुरस्काराची रक्कम 2 लाख रुपये, पुढील 2 वर्षासाठी प्रति वर्ष 1 लक्ष. याप्रमाणे अधिक माहितीसाठी एक वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. अशी ही योजना आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला एक पुरस्कार दिला जातो आणि 2 लाखाचं बक्षीस दिलं जातं असं सांगितलं गेलं आहे. पण मित्रांनो, याची शहानिशा मी केली आणि काही शहानिशा केल्यानंतर काही वेबसाईट पण चेक केल्या, पण याचा एक GR पण आलेला आहे माझ्याकडे. त्याचा GRचं आपण वाचून घेऊयात की GR कशा प्रकारे दिलेला आहे. तर त्याचा GR आपल्याकडे आलेला आहे, त्याचा सविस्तररित्या डिटेल आपण वाचून घेऊया. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था इथून पुणेवरून आपल्याकडे आलेला आहे GR. तर यामध्ये दिलेली सूचना आपण वाचून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे मार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातींच्या विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना. ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वीमध्ये 90% किंवा त्याहून अधिक गुण मिळवले आहेत अशा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणपूर्व तयारीसाठी बार्टीच्या माध्यमातून 2 लाख रुपये देण्याच्या योजनेची जाहिरात 2021 साली प्रसिद्ध करण्यात आली होती. तथापि सदर योजनेची अंमलबजावणी झाली नसल्याने सदर योजना ही सद्यस्थितीमध्ये सुरू नाही. व्हॉट्सॲपवर इतर इलेक्ट्रॉनिक मीडिया मार्फत सदर योजनेची जाहिरात प्रसिद्ध होत असून याबाबत पालक व विद्यार्थी यांच्याकडून विचारणा होत आहे. याबाबत विद्यार्थी व पालकांना कळवण्यात येते की सदर योजना बार्टी पुणे मार्फत राबविण्यात येत नाही. तर अशा प्रकारे हा GR आहे. यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की तशी कोणतीही योजना नाही. जर विद्यार्थी तुम्हाला देखील अशा प्रकारे योजनाचा कोणी फॉर्म भरा म्हणत असेल तर फॉर्म भरू नका, कारण की अशी कोणतीच योजना नाही आहे. तर त्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार देखील नाही आहे. तर त्यामुळं कोणताही फॉर्म भरू नका, एवढंच सांगणे. धन्यवाद.